नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात रेल्वे स्टेशन समोर असलेले अतिक्रमण काढण्यात आले आहे. मागील अनेक वर्षापासून असलेल्या खांडबारा रेल्वे स्टेशन जवळ अतिक्रमणावर दुपारी रेल्वे प्रशासनानं जेसीबीच्या सहाय्यानं अनेक घरांवर मोठी कारवाई करून अतिक्रमण जमीनदोस्त केले आहे. खांडबारा रेल्वे स्टेशन समोर कच्चे पक्के घरे व पत्रांचे शेड असे अनेक घरांवर जेसीबीच्या सहाय्यानं रेल्वे प्रशासनामार्फत कारवाई करून जमीनदोस्त करण्यात आला आहे. कारवाई सुरू असताना गावातील लोकांनी मोठी गर्दी केली होती. रेल्वे प्रशासनानं राबवलेली अतिक्रमण मोहिमेवर नाराजी व्यक्त करत या कारवाईला ग्रामस्थांनी विरोध देखील दर्शविला आहे. तर यावेळी प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये मोठी बाचाबाची दिसून आली. आज सकाळपासूनच रेल्वे प्रशासन अतिक्रमण काढण्यासाठी बंदोबस्त घेऊन सज्ज झाला होता. तर रेल्वे प्रशासनानं दोन जेसीबीच्या सहाय्यानं अनेक दुकाने व घर जमीनदोस्त केले आहेत. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रेल्वे पोलीस व विसरवाडी पोलीस प्रशासनातर्फे बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नवापूर.